नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. शिवजयंतीनिमित्त शिवसेनेच्या वतीने डोंबिवलीत भव्य मिरवणूक काढण्यात आली. डोंबिवली पूर्वेकडील शिवसेना मध्यवर्ती शहर शाखेजवळील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करत पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीला सुरुवात झाली. लेझिम, ढोल ताशाच्या गजरात निघालेल्या मिरवणुकीत शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, युवा सेना सचिव दीपेश म्हात्रे, तालुका प्रमुख महेश पाटील, डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, माजी नगरसेवक जनार्दन म्हात्रे, उपजिल्हा प्रमुख रवी पाटील, नितीन पाटील, शरद गंभीरराव, जितेन पाटील, अमोल पाटील, गजानन व्यापारी, संतोष चव्हाण, सागर बापट, सागर जेथे, प्रकाश माने, अर्जुन पाटील, गजानन पाटील, योगेश म्हात्रे, नकुल गायकर, रवी म्हात्रे, पंढरीनाथ पाटील, महिला आघाडीच्या केतकी पवार, कल्पना पाटील, अस्मिता खानविलकर, महिला उपशहर संघटक प्रतीक्षा माने, माजी नगरसेविका दीपाली पाटील, पूजा म्हात्रे, कविता म्हात्रे, रुपाली म्हात्रे यासह अनेक पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. मिरवणुकीत लहान मुलांनी दांडपट्टा, तलवारबाजी पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.